आणि जगापण चौपाटी अशा वेगवेगळ्या तीन ठिकाणी अपघात झाले हातकणंगले <स्थाँगे> तालुक्यातील इमळी गावातील आणि सांगवडे इथल्या वरद गुरुकुल सैनिकी पॅटर्न निवासी संकुलात संचालक आणि शिक्षिका असलेल्या तेहतीस वर्षीय स्मिता चंद्रकांत पाटील या शाळेतील कर्मचारी वैभव जाधव यांच्यासह दुचाकीवरून उपरी शहरात येत होत्या त्या गावभागातील श्री अंबाबाई देवालयाच्या कमानी समोर आल्या असता समोरून एसटी टी बसच्या ब्रेकची ऑइल पाईप अचानक फुटली बस चालकाने ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला परंतु ब्रेक फेल झाल्याचं चा चालकाच्या लक्षात आलं त्यातच समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरला चुकवण्याच्या नादात बस चालकानं ना, बस उजव्या बाजूला घेतली असता बसची जोराची धडक पाटील यांच्या दुचाकीला बसते या धडकीत दुचाकीवरील वैभव जाधव बाजूला फेकला गेला त्यांच्या पायावरून बस

यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात पोलीस ठाण्यासमोर दुसरा अपघात झाला सदुसष्ट वर्षीय कुमार कुलकर्णी हे जोरात रस्त्यावर आपटले त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना पुढील उपचारासाठी कोल्हापुरात खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले तर तिसरा अपघात जवाहर साखर कार आज्ञा या अपघातात रांगोळी युवराज जाधव ओंकार जाधव हे दोघे जखमी झाले या तिन्ही अपघातांची नोंद उपरी पोलीस झाली आहे संसदेचा हिवाळी